देवराम शेठ, या ठिकाणी बऱ्याच महिला मंडळ आपल्या घरासमोर जमले, काय नक्की काय परिस्थिती आहे?
काय नाही बा साहेब, आता सध्या प- प- इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे आणि सुनबाई माईताई लांडे यांच्या प्रचारासाठी गावभेट दौरे चालू आहेत आणि त्या गावभेट दौऱ्यासाठी गावोगावीच्या महिला या ठिकाणी येतात आणि पहिल्यापासून अ, स- सर्वसामान्य माणसांमध्ये मी काम करणारे कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं महिला येतात सिस्टमला का माईताईला उभी करायची अशी महिलांची मागणी आहे. माईताई एक सुशिक्षित उच्च शिक्षित ती म- मुलगी असल्यामुळं सर्व आदिवासी भागातून महिलांची मागणी आहे का साहेब माईताईंना उभं करा अशी अ, महिला.
अजितदादा अजितदादा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासंदर्भात जुन्नर शहरामध्ये येतात आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी आली आहे. नक्की काय नियोजन?
आमचा दौरा आहे वरून मावळातून, आमच्या अजून बाकीचे आंबोली, अ, सोनावळे, ह्या एक भिवाडे ह्या सगळ्या महिला जमणार आहेत आणि माईताईची आज एक बैठक आहे इथं, माईताई लांडेंची बैठक आहे आणि त्या माईताई लांडेंच्या बैठकीमध्ये या महिला मंडळी आज ते माईताई महिलांचं काम करते खरं तर. आणि आतापर्यंत मी दहा पण अ, का- कार्य केलं दहा पंधरा वर्षे, पण मी पुरुषांच्या जास्ती संपर्कात होतो आणि आता माईताईच्या संपर्कामध्ये या सगळ्या महिला मंडळी आलेल्या आहेत.
मग आज आपण काय अजितदादांना भेटणार आहात, कसं आहे काय?
नाही, आता आमचं नियोजन आमचा गावभेटीचा दौरा आहे, जर वेळ भेटला तर आम्ही त्या सभेला पण जाऊ शकतो, तसं काय नाही. शेवटी सभेला आम्ही जाऊ शकतो. एकूण आमची अ, फांगलीची मंडळी आलेली आहे. आता जवळजवळ या ठिकाणी आम्ही चार पाचशे लोक आमचा अ, ग्रामीण भागामधला अ, गाव दौरा हे आमचे उपसरपंच आहेत आमचे, खरं तर या इकडे सरपंच.
हे हे सगळं नियोजन आज अजितदादांचा दौरा आहे असं काही आहे की
नाही नाही, असं काय नाही, आमचं गावभेटी चालू आहेत. आम्ही वर घाटघर, आजनावळा, फांगली, वर दळवंडी, आता ह्या राणीमगीरच्या महिला आहेत, अ, आता अजून आंबोलीच्या महिला यायच्यात.
कोणत्या पक्षाकडनं आपण निवडणुकीला उभे राहताय काय?
काय जो पक्ष देईल त्याच्याकडून, तसं काय नाही. आमचा पक्ष काय अजून ठरला नाही. आमचा पक्ष म्हणजे समाज. आम्ही पहिल्यापासून समाजाला विचारून पक्ष ठरवत असतो. आमचं काय असं स्वतःचं काय असं नसतं. शेवटी जो पक्ष खुशी खुशी तिकीट देईल त्या पक्षाकडून खुशी खुशी उभं राहायचं.
आपल्यासमोर कोण उमेदवार ताकदीचा वाटतो?
नाही, कोणी जे उभे राहतील सर्वांना शुभेच्छा. आम्ही कोणावर टीकाच करत नाही. जे समोर येतील त्यांना सर्वांना शुभेच्छा. आम्हाला माहिती आहे माईताई लांडे ही शंभर टक्के निवडून येणार आहे. नुसती निवडून येणार नाही तर माहीत आहे खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतांनी निवडून येईल असं लोकांचा कल आहे. तुम्ही लोकांना विचारू शकता, महिलांना, का तुम्ही माईताईच्या प्रचाराला आलेत का, ते बोलू शकतात.
मी त्यांच्याशी बोलतो, परंतु मला अजून एक विषय विचारायचा आहे की आपल्यासमोर जर समजा कोणी एखादा ताकदवर उमेदवार उभा राहिला तर आपलं कसं असेल?
कोणी जरी उभा राहिला तरी माईताई अमोल लांडे यांची उमेदवारी समाज बांधवांनी आणि महिलांनी जाहीर केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही सगळी मंडळी सज्ज झालो आहोत.
आज आपण या ठिकाणी जमलात नक्की काय?
माईताईला ह्या करण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी.
माईताई निवडणुकीला उभं राहतात का?
हो, राहतात.
पण ताई तुमच्यावर आहेत का संपर्कात?
हो, आहेत.
कशा संपर्कामध्ये आहेत? माईताई तुम्हाला भेटतात?
हो, भेटतात ना.
काय सांगतात?
आपण माहीत आहे, सांगतात का आपण चांगलं काम करू, सगळं ह्या व्यवस्थित करू.
तुम्ही काय करता?
आम्ही आता शेतीच करतो, काय करतो.
मग शेताव्यतिरिक्त, शेतातल्या कामाव्यतिरिक्त माईताई तुम्हाला मदत करणार का बाकी काही उद्योगधंद्यांसाठी, कामासाठी?
कामासाठी, उद्योगासाठी मदत करणारच ना ते आम्हाला.
त्या बोलल्या तुमच्याशी तसं?
हो, बोललेत ना.
तुम्ही सगळेजण आहात बरोबर त्यांच्या?
हो, त्यांच्याच पाठीमागं.
माईताईंचा पक्ष कोणता?
जो भेटेल तो.
मग तुमची तयारी आहे?
हो, आमची तयारी आहे.
पक्ष कोणताही असला फक्त माईताई पाहिजेत सगळेजण.
असलं तरी आम्ही माई माईताईच्याच पाठीमागं आम्ही राहणार. हो. माई ता माई ताई लांडे आगे बढो. साथ माई माई लांडे आगे बढो.
आपण या ठिकाणी जमलात, नक्की काय नियोजन काय आजचं?
मोठ्या आवाजात.
आज खरं तर नियोजन आमचे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सन्माननीय लांडे साहेब, खरं तर आज या ठिकाणी आम्ही सर्व आदिवासी पट्ट्यामधून सर्व महिला वर्ग असो, समाज कल्याण, आम्ही सर्व या ठिकाणी जमलो आहेत. लांडे साहेबांची एक इच्छा आहे की आम्ही माईताई लांडे जिल्हा परिषदला ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहे. सर्व समाज बांधव सर्व तिच्याची पाठीशी आम्ही भक्कमपणे आम्ही उभं आहे.
माईताईंना तिकीट कोणत्या पक्षाचं मिळावं अशी इच्छा आहे?
माईताईंना तिकीट राष्ट्रवादी पक्षामध्ये भेटावं ही आमची इच्छा आहे. मी राष्ट्रवादी
मग आज अजितदादा जुन्नर शहरामध्ये येत आहेत, त्यांना भेटण्यासाठी आपण आलात, कसं आहे?
हो हो अजितदादा भेटण्यासाठी आम्ही आलो आहे. साहेब येत आहेत. माझे आमदार आदरणीय अतिशय बेनके साहेब हे आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्हाला पश्चिम भागामध्ये आम्हाला एवढं म्हणायचे की माईताईंना राष्ट्रवादी पक्षामध्ये तिकीट भेटावं ही आमची इच्छा आहे.
देवराम शेठ, या ठिकाणी माईताईंना राष्ट्रवादीतनं तिकीट भेटावं असं या ठिकाणी कार्यकर्ते सांगतायत आणि आपण वेळ साधण्यामध्ये फार पटाईत आहात. आजची वेळ ती साधली का? आज अजितदादा जुन्नरमध्ये आहेत आणि तेच आपण हे कार्यकर्ते बोललेत का?
पत्रकार मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे का मी खरं तर मी आता आवरून आलो, मला माहीत पण नाही एवढे लोक बाहेर आले. अजून लोक मला फोन करतात, साहेब माझ्यावर एवढी लोक प्रेम करतात का मी केलेल्या कामाची पावती खरं तर ही सर जनतेची. आता या माझ्या भोळ्या भाबड्या महिला आहेत, या माझ्या महिला आहेत ना, मला ज्या टायमाला माझ्यावर अन्याय झाला, मला अटक झाली, या सगळ्या महिला रडत होत्या ढसाढसा. आणि मी सर्वसामान्यतः ही सर्व माझा
नाही, मला फक्त एक सांगा, आजची वेळ तुम्ही तशी साधली आहे का?
नाही, त्याचं काय नाही, आमच्या डोक्यात त्याचं काय नाही. शेवटी जनता, शेवटी समाजाचा, मतदाराचा कोणी मतदार हा राजा असतो, मतदाराचा कोणी पुढे नाही. जे समाज सांगेल ते, माझा पक्ष म्हणजे समाज.